हाय, मी सुप्रिया, VMK and Supriya lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याची पूजा माझी झालेली आहे. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि नववर्षाच्या पण हार्दिक शुभेच्छा. येणारं वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी आणि भरभराट घेऊन यावं हीच सदिच्छा. मी आज बनवते फर्स्ट टाईम पुरणाची पोळी. हे पुरण आणि असं घातले आणि ते असं ॲक्च्युली मी मम्मींचं शिकले. आमच्या घरी सण असला तर मम्मीच बनवतात पुरणपोळ्या, पण मी आज फर्स्ट टाईम गुढीपाडव्याच्या निमित्ताने मम्मी गावाला गेलेत त्यामुळे मी बनवते पुरणपोळी. कशी वाटली पुरणपोळी माझी नक्की सांगा कमेंट्स करून. आणि तुम्हाला इंटरेस्टिंग माहिती आहे का, मी या पोळ्या गव्हाच्या पिठामध्ये केल्या आहेत, मैद्याच्या नाही बरं का. त्यामुळे गव्हाच्या पिठामध्ये पण किती छान होतात, पण मैद्याच्या पिठामध्ये कशा अशा व्हाईट व्हाईट छान दिसतात, पण याच्यामध्ये गव्हाच्या पिठामध्ये पण खूप छान होतात. बघा, आहेत की नाही छान झालंय माझ्या पुरणपोळ्या रेडी. बाय बाय, या सगळे पुरणपोळ्या खायला. पुरणपोळी, कुरडया, बटाट्याची भाजी, भात आणि हे आहे गुळवणी. असा झालाय नैवेद्य तयार. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. Happy new year.